नमस्कार, श्री Swami Samarth. लक्ष्मी कृपेसाठी शुक्रवारी संध्याकाळी तुळशीजवळ या पाचपैकी एक वस्तू ठेवा. शुक्रवार हा देवीचा वार. लक्ष्मीची उपासना आपण करतोच, पण ती आपण होऊन आपल्या घरी यावी यासाठी पुढे दिलेल्या चारपैकी एक वस्तूचा तोडगा अवश्य करा. भौतिक सुखाच्या प्राप्तीसाठी सगळे संसारी लोक लक्ष्मी मातेची उपासना करतात. त्याला जोड म्हणून ज्योतिषशास्त्रात असे काही तोडगे सांगितले आहेत ज्यामुळे लक्ष्मी तुमच्यावर कृपावंत होईल आणि तुमच्या वास्तूमध्ये कायमस्वरूपी वास्तव्य करेल. यासाठी आपल्या शरण जायचे आहे तुळशी मातेला. तुळशी ही श्रीहरी विष्णूला प्रिय असते, म्हणून हिंदू घरात इतर कोणती रोपे असो वा नसो तुळशीचे रोप असते. तुळशीजवळ दिवा पाहून श्रीहरी विष्णू येतात आणि तिथे येतात माता लक्ष्मी येते, हा विश्वास आहे. म्हणून दोघांची कृपा व्हावी म्हणून ज्योतिषशास्त्रात दिलेले उपाय करा. त्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहिला उपाय आहे गोमती चक्र. गोमती चक्र हे देवी लक्ष्मीला प्रिय मानले जाते. असे मानले जाते की ज्या घरात गोमती चक्र असते तिथं माता लक्ष्मीची विशेष कृपा राहते. शुक्रवारी अकरा गोमती चक्र घ्या आणि लाल कापडात बांधा, ती तुळशीच्या रोपाजवळ ठेवा. हे साहित्य आठवडाभर एकाच ठिकाणी ठेवा. त्यानंतर पुढच्या शुक्रवारी ते वाहत्या पाण्यात सोडून द्या. हा उपाय चार शुक्रवारी करा. दुसरा उपाय आहे चांदीचे नाणे. शास्त्रामध्ये चांदीचे नाणे देवी लक्ष्मीचे प्रतीक असल्याचे म्हटले आहे. शुक्रवारी सायंकाळी तुळशीच्या झाडाजवळ चांदीचे नाणे ठेवा आणि तिथे काही वेळ बसून तुळशी चालिसा पठण करा. असे केल्याने तुमच्या घरात आर्थिक समस्या दूर होतात आणि देवी लक्ष्मी तुमच्या घरात वास्तव्य करते. वास्तू सुख समृद्धीने परिपूर्ण होते. तिसरा उपाय आहे शाळीग्राम. तुळशीजवळ शाळीग्राम ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. शुक्रवारी हा उपाय केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. शुक्रवारी तुळशीच्या रोपाजवळ शाळीग्राम ठेवा, कारण शाळीग्राम हे विष्णूचे प्रतीक आहे. हा उपाय केल्यानंतर लक्ष्मी चालिसा पठण केल्याने तुम्हाला पूर्ण फायदा मिळू शकतो. चौथा उपाय आहे तुपाचा दिवा. शुक्रवारी गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावणे अत्यंत फलदायी मानले जाते. विशेषतः देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा उपाय करावा. हा उपाय केवळ धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा नाही, तर तो संपत्ती, आनंद, शुभेच्छा आणि सकारात्मक ऊर्जा करतोच आकर्षित करतो. दर शुक्रवारी तुळशीच्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावा आणि लाभ मिळवा. पाचवा उपाय आहे कच्चे दूध. शुक्रवारी तुळशी मातेला कच्चे दूध अर्पण करणे हा शुभ, खूप शुभ आणि फलदायी उपाय मानला जातो. धन, शु सुख, शांती, वैवाहिक सुख आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी आहे. कच्चे दूध हे पवित्रता, कोमलता आणि भक्तीचे प्रतीक आहे. तुळशीवर कच्चे दूध अर्पण केल्यावर ते देवी लक्ष्मीला प्रसन्न करते आणि आकर्षून घेते.
तुम्हाला जर हा सर्व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद. श्री Swami Samarth.